सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी गिफ्ट, सरकार तीन टक्के महागाई भत्ता वाढवण्याच्या तयारीत. किती होईल पगारात वाढ, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकार लवकरच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी तीन टक्के महागाई भत्ता वाढवू शकते. याचा फायदा एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना होईल. ही वाढ जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. कर्मचाऱ्यांना तीन महिन्यांचा फरक मिळेल. केंद्र सरकारकडून लवकरच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर मिळू शकते. सणासुदीच्या काळात सरकार तीन टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवण्याचा विचार करत आहे. या निर्णयाचा थेट फायदा तब्बल एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना होणार आहे. दिवाळीपूर्वी वाढणार महागाई भत्ता. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. सध्या महागाई भत्ता पंचावन्न टक्के आहे. जर सरकारने तीन टक्के वाढ केली तर तो अठ्ठावन्न टक्केपर्यंत पोहोचेल. ही वाढ जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू केली जाईल आणि कर्मचाऱ्यांना तीन महिन्यांचा फरक देखील मिळणार आहे. जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस दरम्यान C P I I W सरासरी एकशे त्रेचाळीस पॉईंट सहा होती, जी अठ्ठावन्न टक्के डी एच्या बरोबरीची आहे. त्यामुळे ही वाढ निश्चित मानली जात आहे. ही शेवटची डी ए वाढ असू शकते. सध्याचा सातवा वेतन आयोग एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. त्याआधी येणारी ही शेवटची डी ए वाढ ठरू शकते. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर केला आहे. त्यामुळे नवीन वेतन संकल्पनेखाली पुढील महागाई भत्ता निश्चित केला जाईल.